काय म्हणताय? असलं कसलं बघून दिलंय. डुकरण दिली दुसरी म्हणते आता मी घेऊ का? समोर होती दिवळी, दिवळीत होतं डाव. आयो पकवायच्या तर नजरच खाली कर नाही. आल्यापासून मला I love you म्हणतोय. समोर होती दिवळी, दिवळीत होतं डाव. तुमचं नाव काय हो? शिवाजी. बाया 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 बाया, बरं झालं. माझ्या पहिल्या पाचव्या नवऱ्याचं नाव बी शिवाजीच होतं. समोर होती दिवळी, दिवळीत होतं डाव. शिवाजी ए शिव, मी असलं की तुम्हाला कसं ठाव? ऐका, खास खानापूरकरासाठी एक नाव घेते. झाली मकर संक्रांत, आला गुढीपाडव्याचा सण. ऐका, तुमचा सप्ताह एवढा सुंदर असतोय महाराज, महाराष्ट्राचा पहिला सप्ताह आहे. जोपर्यंत चंद्र आहे आणि सूर्य आहे, काल परवा इंटरनेटवरती एक पोस्ट आलती, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत हा सप्ताह चालू राहील. मी असं म्हणतो, जोपर्यंत हा सप्ताह चालू आहे तोपर्यंत चंद्र सूर्य उगवतील. ज्या दिवशी हा सप्ताह तुम्ही कमी कराल त्या दिवशी चंद्र आणि सूर्य उगवणारच नाही महाराज. एवढा सुंदर सप्ताह आहे महाराज, इंद्राला लाजवेल असा सप्ताह आहे. आणि या सप्त्याला कोणाची नजर लागू नये. मी कीर्तनातून नेहमी सांगतो, आनंदाची गोष्ट आहे महाराज. ऐका, झाली मकर संक्रांत, आला गुढीपाडव्याचा सण. काल तर कालच आला ना गुढीपाडव्याचा सण. झाला मकर संक्रांत, आला गुढीपाडव्याचा सण. आणि खानापूरकर, अय खानापूरकर, तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण. अजून एक नाव घेते, घेऊ का? घेऊ म्हणते की. हा? ऐका महाराज, महावैष्णव माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या मंदिराला सोन्याचा कळस आणि खानापूरकरांचं नाव घ्यायला मला नाही आळस, मला नाही आळस. आता आमच्या शिष्ट मोरे दादासाठी एक नाव घेते इंग्लिश मधलं, घेऊ का? लई टक लावून बघायला लागले आल्यापासून, पळवून फिरवून येतं का काय मला धाराशिवला? ऐका, विराटच्या बॅटिंग वरती चेंडू टाकते वाकून, विराटच्या बॅटिंग वरती चेंडू टाकते वाकून. आणि या शिष्ट मोन्या दादाचं आणि या पकवाज्याचं नाव घेते चार गडी राखून, नाव घेते चार गडी राखून. म्हणून दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. कशासाठी दादला नको म्हणतो शशिकला मध्ये महाराज? ऐका, फाटकीचा चोळी फाटके लुगडे. काय सांगायचं, लग्नातच ह्या मुडद्याने एक साडी घेतली. ह्याच्यात देणं बिणं मी चार चार वर्ष आंघोळ करीत नाही. रोज आंघोळीच्या चार चार गोळ्या घेते. आजी हो, नवरदेवाची आजी आहे का काय टक लावून बघ ती नाच सुनाला. हा? रोज चार चार वर्ष आंघोळ करीत नाही, रोज आंघोळीच्या चार चार गोळ्या घेते. घरी तर मी गावांवरच असते बाया. मालक साडी कवा घ्यायची साडी ही आमच्या आप्पानं आणि पांडव महाराजांना साडी घेतली म्हणून तुमच्या सप्त्यात आली. साडी कवा घ्यायची साडी?
दुकान आपलंच आहे. दुकान आपलंच आहे.
अयो दुकान आपलंच आहे म्हणते. ही पट्ट्याचं दुकान आहे म्हणून फाटकीच जोडी फाटकेच लुगडे, त्याला शिवायला दोराच नाही. मला घागरा नको ग बाई, घागरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, नको ग बाई, नवरा नको ग बाई, नको ग बाई, नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई, घागरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई. ऐका महाराज, पडकेच घर मोडकेच छप्पर. मला सांगा मालक, घर कवा बांधायचं? घर उडी मारून हा हा हीच बंगला आपला आहे म्हणते.
हे आपलाच बंगला आहे. हीच बंगला आपला आहे.
पडकेच घर मोडकेच छप्पर. मला सांगा आता भाद्रपद महिन्यात गण गणपती गौरा येते, ह्याच्या काय टाकल्यावर बसवलं का? पडकेच घर मोडकेच छप्पर, त्याच्यात देवाला देवघर नाही. मला घातला नको ग बाई, घातला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई,
घातला नको ग बाई, बाई मला नवरा नको ग बाई, घातला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
आंबाड्याची भाजी काळण्याची भाकर. बापाऊ सकाळी त्या ओम्याच्या घरी दोन ते पोट भरून पोहे खाल्लं आणि आता आता त्या वस्तीवर जेवले. गौडगावला असेल, खानापूरला असेल, या सप्त्यातच पोट भरून जेवायला मिळते. काय आंबाड्याची भाजी काळण्याची भाकर, त्याच्यावर तेलाची धारच नाही. मला भाजला नको ग बाई, भाजला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
मला नवरा नको ग बाय,
नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हो, हो. एका जनार्दनी दिला दादला सोडून गेले मी सद्गुरुला शरण. तुम्ही मला इथंच आली, खानापूरमध्येच केला आणि इथंच सोडून चालली. ऐका महाराज, कुठला दादला या शरीरामध्ये काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार हे सहा विकार लपलेले आहेत. हे फक्त भगवंताच्या नावानंच बाहेर जाऊ शकतात. म्हणून दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
विठ्ठल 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 विठ्ठल.